कशाला पाहिजे नगरसेवक?
हा.
मी तर म्हणतो नगरसेवक नसतानाही बाकीची कामं होतात. नगरसेवक असले की उलट कामं होणार नाहीयेत.
नगरसेवक
चार जण प्रभाग झालाय चारचा, जो तो ह्याच्या त्याच्या उरावर काम सांगणार, हा या एरियातला आहे तो त्या एरियातला आहे, जो तो त्याच्या एरियातली कामं करणार कोण?
हात दाखवणार, हो दादा कसे बरोबर का, हा ओळख द्या बस चिन्ह, हे असंच होणार आहे हे ह्याच टायमाला करणार सगळे.
बरोबर टायमाला,
आता नमस्कार दादा, माझं लक्ष आहे त्यांच्याकडे, मी तुमचा विकासाची कामं करतोय, हे करतोय ते करतोय, तुम्हाला गाजर दाखवतात आणि पळून जातात.
माणूस बघणार, पक्ष तुमचा कुठला आहे ते बघणार नाही, पण माणसाचे काम काय आहेत त्याच्यावरच लोक ठरवणार की इथला नगरसेवक कोण आहे.
पक्ष काय घेणं देणं नाही, कामाचा माणूस बघणार, आपला फोन उचलणारा नगरसेवक पाहिजे.
फक्त येतात खालून नमस्कार करतात आणि जातात. आपण गेले की म्हणतात तुम्ही कोण आपण असं विचारतात.
नमस्कार,
म्हटल्यानंतर आम्ही मतदान केलंय म्हटल्यानंतर आम्हाला ओळख द्यायला पाहिजे ना त्यांनी.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, रोखठोक चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण पुणे महानगरपालिकेमधील कसबा प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये आहोत. नक्की या ठिकाणच्या जनतेच्या समस्या काय आहेत, एकंदरीत अडचणी काय आहेत, महिलांचे प्रश्न काय आहेत आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, आपल्याला कसा नगरसेवक हवा आहे आणि नगरसेवकाने आपल्या हितासाठी कोणती कामं केली पाहिजे या संदर्भात आपण इथल्या नागरिकांशी बेधडक चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुनील पत्की.
ही प्रॉपर पत्ता काय इथला?
इथला घसरडी पूल, पाचशे छत्तीस, तेवीस.
प्रभाग क्रमांक एकंदरीत या ठिकाणच्या समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत नागरिकांच्या?
बघ, शाळेतनं पोरं येतात तर ते गाड्या आल्या की त्यांना चालताना विलताना त्रास होतो, वयस्कर लोकांना चालता येताना त्रास होतो. त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र पाहिजेत की जेणेकरून संध्याकाळी किंवा सकाळी गप्पा मारता यायला पाहिजेत. सातच्या नंतर जे वय संध्याकाळी फिरायला येणार त्यांना मोकळी हवा यायला पाहिजे का नाही, निसर्गाची जे आहे सानिध्यात ते यायला पाहिजे का नाही त्यांना?
बर बर
त्यांना ते गर्दीत ते प्रदूषणमुळे वायबल होतात, आजारी पडतात, त्यांना श्वास घ्यायचा त्रास होतोय, चालताना चक्कर विक्कर, कारण हे प्रदूषण एवढं आहे त्याच्यामुळे त्या लोकांना त्रास होतोय. त्यांच्यासाठी विरंगुळा पाहिजे, बसाय उठायची व्यवस्था किंवा वाहतुकीची व्यवस्था व्यवस्थित पाहिजे, जेणेकरून शाळेतल्या पोरांना वयस्कर लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि वाहतुकीला पण त्रास नाही झाला पाहिजे.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, हे माहित आहे का तुम्हाला? काय याच्या अगोदर नगरसेवक कोण होते इथले?
आंदेकर. आंदेकर.
आंदेकर,
वनराज आंदेकर, त्यांच्या मिसेस लक्ष्मीबाई आंदेकर.
बर काय तिने कामं ती काय केली का?
त्यांनी केले विकासा विकासासाठी कामं केलीच.
एखादा नगरसेवक निवडणुकी आल्यानंतर काय
अहो ते सुरुवातीला येतात, नमस्कार दादा, माझं लक्ष आहे त्यांच्याकडे, मी तुमचा विकासाची कामं करतोय, हे करतोय ते करतोय, तुम्हाला गाजर दाखवतात आणि पळून जातात, परत तुमच्याकडे येत पण नाही. तुमच्या काय समस्या सांगितले, हा ऑफिसला ये आपण बोलू, चर्चा
करते ती का?
तर आठ टक्क्यापैकी दोन टक्के करतात, आठ टक्के सोडून द्यायचं, तो विचार सोडून द्यायचं. आता माझ्यापेक्षा तुम्ही जनरेशन, यंग जनरेशन आहे, तुम्हाला जास्त अनुभव आहे माझ्यापेक्षा, का चुकीचं आहे?
दोन टक्के नाही. हा.
आता पैशाचं राजकारण चाललं सगळं, पै राजकारण पैशाचं चाललं, बाकी काय म्हणजे कसं काय आता बघताय की तुम्ही सगळीकडे पैसा पैसा वाटतात आणि हे करतात आणि ते करतात, काय राहिलंय काय सामान्य जनतेचं?
पैशाचं राजकारण कशा पैशाचं राजकारण म्हणजे कसं हो? हा. आता आता आहे ना मतदारांचा काय दर चाललाय आता सध्या अंदाजे?
द- दराचं काय एवढं माहिती नाही, मतदारांचा दर काय, पण
वा.
सगळं माहिती का ते सगळे गुप्त मत असं ठेवायचं, कारण जो तो काय म्हणणार, भाऊ हा बोलला होता, आपण होता तिथं, घ्या याला आतमध्ये, म्हणजे होणार काम बिघडून जायचं ना,
काय.
हा.
त्याच्यापेक्षा नाही आपलं सगळ्यांना.
चला.
काय नाव आपलं?
सुरेश ठाकूर.
प्रॉपर इथलेच. प्रभाग क्रमांक तेवीस.
हो, प्रॉपर प्रभाग क्रमांक एक.
एकंदरीत प्रभाग क्रमांक तेवीस मधल्या अडचणी काय आहेत, समस्या काय?
भरपूर अडचणी आहेत. नगरसेवक नसणं हा सगळ्यात चांगला उपयोग आत्ता, कारण श- प- प्रशासन प्रशासन चांगलंच काम करतंय ना.
अहो नगरसेवक नसणं. हा.
नगरसेवक असून जनतेचाच पैसा त्यांना जाणार आहे ना, त्यातनं काय काम कर प्रशासन नाही काम होतात ना सगळ्या.
हम्म. म्हणजे नगरसेवक नको, फक्त प्रशासन पाहिजे.
नगरसेवक नाही दोन वर्ष काम, दोन अडीच वर्ष झालं कामं चालूच आहेत ना सगळी.
हा.
कशाला पाहिजे नगरसेवक?
हा.
मी तर म्हणतो नगरसेवक नसतानाही बाकीची कामं होतात. नगरसेवक असले की उलट कामं होणार नाहीयेत. चार जण चार जण प्रभाग झालाय चारचा, जो तो ह्याच्या त्याच्या उरावर सा- काम सांगणार, हा या एरियातला आहे तो त्या एरियातला आहे, जो तो त्याच्या एरियातली कामं करणार कोण?
नगरसेवक. हा. हा. कामच करत नाही ते.
काम करणार कोण? चार जण झाले तर काम करणार कोण?
नगरसेवक पण प्रशासनाकडेच पाठवणार,
हा.
हा मग
बाबा काम तुम्ही जाऊन प्रशासनाला सांगा, आम्ही सांगतो किंवा पत्र लिहून देतो.
हा.
तर तेच काम आता आपण डायरेक्ट केलो की होतं की आपण कंप्लेंट केली, प्रशासन माणूस पाठवतो खड्डे बुजवायला किंवा ट्रॅफिकला फोन केला, ट्रॅफिक डिपार्टमेंट काय करत नाही.
हा.
इथं ट्रॅफिकची एवढी समस्या आहे ना, दुकानदाराला एवढा त्रास होतो ना, त्याला कोणीच लक्ष देत नाही.
हा. हा. ट्रॅफिकची समस्या आहे.
एवढी समस्या, एवढी कंप्लेंट करणे, फोन करून करून थकलो आम्ही, पण कधीही कोण चक्कर मारायला नसतो किंवा ट्रॅफिकचा कोण बघायला नसतो.
हा. नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा काय आता याला मेन ट्रॅफिक, तुमची ट्रॅफिकचं नियोजन पाहिजे.
बर.
दुकानदाराला दुकानदारी करायची असेल तर ट्रॅफिकला नियोजन पाहिजे, तर गिऱ्हाईक येणार नाही तर गिऱ्हाईक येणार कुठनं मला सांगा.
बर. बर.
कसं असतं माहितीये का, पाऊस पडल्यावर कसे बिडूक बाहेर येतात तसे भरपूर जण येणार आहेत.
हा. हा. हा.
प्रत्येकाचं नाव बरोबर आहे.
राम राम, नमस्कार.
हा हा सगळेच करणार आहे.
सगळेच करतील आता,
हा.
हा सगळेच करणार.
आता येता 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 सगळेच हात दाखवतील.
आपल्या एरियामध्ये स्लम एरिया सगळ्यात जास्त आहे.
हा.
या लोकांचा सगळ्यात मोठा ट्रॅफिकचा समस्या आहे.
हा.
थोडक्यात सांगतो, एवढं मोठं रोड रुंदीकरण केलं आपल्या स्वामींच्या मठापाशी, घंटा अजूनपर्यंत कोण तिथं आलं नाही, कोण बघत पण नाही ट्रॉफिक.
हा.
रोज तिथं बिचारे शाळा वेळा.
अहो जनरल हे बघा, आता टेम्पो इथे लावून पंधरा मिनिटं झाली आहे, बरोबर आहे का कोण ट्रॅफिकवाला?
हा.
तिथं रोड वायडिंग झालेलं आहे, रोड वायडिंग झालं आहे, स्लम एरिया आहे.
रोड वाईट
त्यांच्या गाड्या बघा, ट्रान्सपोर्ट सगळ्या गाड्या रोडवर उभ्या आहेत. तिथं कोण कारवाई करतं का? रोज सकाळी पोरांना शाळेत जायला प्रॉब्लेम होतो. आज देशाचं भविष्यच खतऱ्यामध्ये आहे. माझं वैयक्तिक मत असं आहे.
निवडणुका या ठिकाणी जवळ आलेल्या आहेत. नक्की नगरसेवका नगरसेवकांनी कोणकोणती कामं केली पाहिजेत आणि जनतेला नगरसेवक निवडून दिल्यानंतर काय हवं आहे?
सगळ्यात मुद्द्याची गोष्ट, ट्रॅफिक समस्येतनं मुक्तता करावी. सगळ्यात मोठा गहाण प्रॉब्लेम आहे, कारण की जिथं जावं तिथं ट्रॅफिक आहे.
हा. बस झालं, एवढंच अपेक्षा आहे.
हा मुद्दा आहे की रोड वायडिंगचा मुद्दा आहे.
हा.
रोड वायडिंग जरी झाले तरी ते व्यवस्थित करत नाही आणि पार्किंग कोणाला व्यवस्थित भेटतच नाही आहे.
हा. जनता पक्ष पाहणार, उमेदवार पाहणार की काय पाहणार?
जनता पक्षच नाही पाहणार, कामाचा माणूस बघणार आता, कामाचा माणूस.
कामाचा माणूस, पक्ष काय घेणं देणं नाही, कामाचा माणूस बघणार. आपला फोन उचलणारा नगरसेवक पाहिजे, आपलं काम करणारा नगरसेवक पाहिजे.
कोण असं असं कोण आहे नगरसेवक?
आता उमेदवार समोर येतील तेव्हा कळेल ना.
हा.
उमेदवारांनी नाव डिक्लेअर करावं, बाबा मी लढतोय, आम्हाला पण कळेल ना कोण आहे नगरसेवक, कोण होणार नाही.
हा. हा.
तर प्रत्येक जण म्हणणार हक्काचा माणूस, आपला माणूस, रात्री बारा वाजता फोन करा, तुमच्या सेवेला हज- सेवेला हजर आहे.
हा. तुमच्या सेवेला हजर आहे, तुमच्यासाठी मी नगरसेवक.
बस मी काय, हा बस घरातला माणूस, हक्काचा भाऊ, दादा, मामा, काका, तर सगळे बाहेर येणार सगळे.
हा. हक्काचा माणूस मग काम
अरे ओळख नसणारा माणूस हात दाखवणार, हो दादा कसे, बरोबर का, हा ओळख द्या बस चिन्ह, हे असंच होणार आहे आता.
बरोबर टायमाला.
हे ह्याच टायमाला करणार सगळे.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, शरद नामदेव कुंभार, अखिल भारतीय छावा संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष.
दादा, एकंदरीत या ठिकाणी जर पाहायला गेलं तर हा प्रभाग क्रमांक तेवीस आहे.
हां,
या ठिकाणच्या समस्या काय आहेत, या अडचणी काय आहेत?
या भागामध्ये आत्ता कसं आहे की पहिली गोष्ट पब्लिक करता म्हणजे जे प्राधान्य पाहिजे ते इथं नाही आहे. आणि मेन म्हणजे रोजगार, जो आत्ता जे नगरसेवक रोजगार भारतीय विद्या म्हणजे नाही का लो लोक म्हणतात की काहीतरी आम्ही रोजगार तुम्ही तुमच्यासाठी केलेला आहे, पण तो रोजगार झालेला नाही आहे.
रोजगार निर्मिती नाही इथं.
नाही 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 रोजगार निमित्त नाही आहे. पण काही नगरसेवक इथले होते, त्यांनी भरपूर काय केलं म्हणजे ज्या हे आता आमच्याकडं काय म्हणतात त्याला भाजी मंडई, ह्याच्यावरून भरपूर लोकांचे रोजगार थोडेफार जे नगरसेवकांनी केलेले आहेत, आता जे नगरसेवकांनी त्यांनी केलेले आहेत, पण बाकीचा रोजगार असं काही नाही इथं.
सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आलेल्या आहेत जवळ, माहित आहे का तुम्हाला?
हो,
काही एकंदरीत इथली राजकीय परिस्थिती काय आहे प्रभाग क्रमांक तेवीस मधली?
इथली आत्ता तरी सध्या सांगता येणार नाही का, तर ज्या टायमाला तुमचे तिकीटच डिक्लेअर होतील त्या टायमालाच सांगता येईल की कुठला नगरसेवक कुठं लागेल, कुठलं काय माणूस वगैरे.
तिकीट म्हटलं तर माणूस या ठिकाणी सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य सर्वसामान्य जनता या ठिकाणी पक्ष बघणार का माणूस?
आता ज्या मान ज्या माणसाचं काम माणूस बघणार, पक्ष तुमचा कुठला आहे ते बघणार नाही, पण माणसाचे काम काय आहेत त्याच्यावरच लोक ठरवणार की इथला नगरसेवक कोण आहे ते तीच लोक ठरवणार.
आपला नगरसेवक कसा असला पाहिजे?
काम करणारा पाहिजे, हाकेला धावणारा तो नगरसेवक पाहिजे.
हा.
प- असं लूटमार करणारा नगरसेवक नको आम्हाला.
लूटमार पण करणारे आहेत का?
भरपूर आहेत, पण आमच्याकडे जे काम करणारे नगरसेवक ते आता आम्हाला पाहिजे.
हा. प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये चर्चा कोणाची चालू आहे? कामं करणारा असं एखादा नेतृत्व?
कामं करणारे लोक आहेत ना, भरपूर लोक आहेत कामं करणारे इथं आहेत. आमचे नगरसेवक, माझे माझे नगरसेवक जे आहेत ना, ती कामं करणारे आहेत.
हा.
पण आता कसं आहे, ज्या टायमाला तिकीटं लागतील त्या टायमाला लोक सांगणार की जे काम करतात ना ते शंभर टक्के तीच निवडून येणार.
हा. अपेक्षा काय आहे आपल्याला नगरसेवकाकडून?
अपेक्षा काय असते नगरसेवकाकडे? एक लाईट, पाणी आणि रस्ते हे तीनच.
हा. हा.
कोण का तर कामाला काम तर देणार नाही आणि त्यांच्याकडून आड अडचणीला ते उभे राहणार ते आमचे नगरसेवक.
हा. महानगरपालिकेची निवडणुका जवळ आली, काय नगरसेवक कसा असला पाहिजे?
हो हो. नगरसेवक सुशिक्षित आणि चांगला असला पाहिजे.
दिसायला चांगला असला पाहिजे.
दिसायला नाही, कामाला, कर्तृत्वाला, आमच्या समस्या सोडवणारा,
हा. हा.
बस तेवढीच आमची इच्छा आहे.
सुशिक्षित.
सुशिक्षित आणि समस्या सोडवणार,
सुशिक्षित आहे पण दिसायला पण चांगला आहे, पण काम करत नाही.
कामं करणारच पाहिजे ना,
हा. काय कोणकोणती कामं केली पाहिजे?
बस तेवढंच.
काय अपेक्षा आहे नगरसेवकाकडून? काय अपेक्षा तुम्हाला?
संपूर्ण म्हणजे जे सार्वजनिक जी कामं असतात की लोकांच्या समस्या, पाणी प्रश्न किंवा काही बी असो, तो सगळा सुटला पाहिजे, बस एवढीच इच्छा.
हम्म. हम्म.